शेतकरी बंधूंना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. तुम्हाला जर या ठिकाणी येऊन बैलजोडी खरेदी करायची असेल तर बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हा बाजार सोमवार या दिवशी भरतो. त्याचप्रमाणे तुम्हाला एक विनंती राहील, जर तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय किंमत सांगितली? 1.5 लाख. कुठले आहेत बैल?
केसनांचे केसनान पुन्हा
हा, पुण्याचे. फायनल किती सांगणार? हा,
तुम्हाला केवढे पण लागतात?
मला 1 लाखापर्यंत.
हा
1 लाखापर्यंत.
नाही, लाखा
लाखाला नाही येणार. कितीपर्यंत होतील मग?
140 दिवस हा
1.40ला. शेती कामाची बोली का?
हा
दिशा शाश्वत शेतीची
निशा
शेती कामाची बोली का?
बोली करून देणार ना.
बोली. घरचे आहेत बैला?
कुठं लागतात? कोणत्या गावाला तुम्हाला?
मोबाईल नंबर सांगा.
या ना 91 58 91 72 52.
आ,
वर नाही बोलले तुम्ही, वर थोडाफार काय नाही काय. आपण चाललो टायर गाडीला लोड लय असतो.
तुम्हाला कशासाठी घ्यायचेत?
टायर गाडीला.
नाही मारत नाही काय ना, तुम्ही उभे राहा. काय उभे राहा, तसं काय नाही.
घ्यायचं का?
तुमचे आहेत का? दिलेत का द्यायचेत?
घेतलेत मी
घेतलेत. शेती कामासाठी का व्यापारासाठी?
व्यापारासाठी.
व्यापारासाठी. किती घेतले?
7.
कोणते 7? हे 2 5 आणि अजून 2.
ते दोन, ते दोन, तिकडे दुसरीकडे दोन आहेत. आणलं नाही ना.
कुठले आहेत तुम्ही?
बीड.
बीडचे आहेत. आणले होते काय विकायला?
आणले होते 4.
4 विकले, चारही पण. यांची काय किंमत सांगितली?
त्यांची 1,10,000.
आणि ह्या जोडीचे?
ते नाही आपले,
मग हे मधला काळा
दुसऱ्याचा आहे तो.
तो पण दुसऱ्याचा आहे. मग हे दोनच तुमचे आहेत काय?
हो.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
टायर गाडीचे समजे मोठाले.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8788821132.
काय किंमत सांगितली जोडीची?
त्यांची 1.5.
1,05,000. फायनल किती सांगणार?
हा,
फायनल किती सांगणार?
फायनल देऊ 1 लाखाला.
कसे आहेत दाती?
ते कडदाताचे पुणे करू राहिले आहेत.
कामाची बोली का?
कामाची बोली, लोखंडी बिखंडी सगळ्याला, खटर गाडी.
मारित्यात का?
नाही नाही, गरीब आहे.
गरीब आहे. फायनल किती सांगणार?
फायनल देऊ ना अजून 4-5 हजार कमी, 95 पर्यंत देऊन टाकू.
90 पर्यंत? 90 पर्यंत.
नाही, 90ला नाही, आपल्याला काही भेटलीच नाही 90.
मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगा.
9657 89 19 41.
हां हां. कुठले आहेत बैल?
नांदूर कंदरमाळ.
काय किंमत सांगितली हो? हां, 45,000. कामाची बोली आहे का? कामाला चालत आहेत का चांगले? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी शेतकरी आहेत. मोबाईल नंबर सांगा बरं.
9970 411 917.
हां, गाव कोणता?
करतुले पठार, डोळाच नाही, गारगाव.
काय किंमत सांगितली? किंमत किती सांगितली याची?
40,000.
40,000. कसं आहे दाती? दाती कसं आहे?
कडदात आवरीला आहे.
कामाची चाली आहे.
हा, कामाला चालू आहे. सगळ्या दुखणी जोड विकला त्याचा आता इथं.
याला जोड इकला केवढ्याला दिला तो?
तो
याची फायनल किती सांगणार? कमी जास्त होईल. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? हां, व्यापारी आहेत. मोबाईल नंबर सांगा.
77 57 88
त्या पड्याला वासरांची काय सांगितली?
15-15. किंमत कमी. 15,000 सांगतो, पण बसल्यावर देऊ 12-13 पर्यंत देऊन टाकू.
15-15 हजार.
हा.
तुमचेच आहेत ना?
हा.
त्या एकाच आहेत का?
नाही नाही, वेगळं आहे.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
8999628503.
काय किंमत सांगितली बाबा याची?
दिलेला आहे.
दिला का? कुठला आहे बैल? तुमचा पण दिला का? काय किंमत सांगितली? 40,000. फायनल किती सांगणार? फायनल किती सांगणार?
द्यायचा केवढ्याला?
35 पर्यंत. एकच आणला होता का? मग याला जोड नेला. मोबाईल नंबर सांगा. नाही का? तर शेतकरी बंधूंना अशा प्रकारे तुम्ही बेल्हे बैल बाजार पाहताय. बैल बाजार कसा वाटतोय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर सर्वप्रथम बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला जर या ठिकाणी येऊन बैलजोडी खरेदी करायची असेल तर बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हा बाजार सोमवार या दिवशी भरतो आणि महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बैल बाजार आहे हा. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायचीच असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर देतोय, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. काय किंमत सांगितली हो?
सांगायला आहे 2 लाख रुपये.
2 लाख रुपये. कुठले आहेत बैल?
राजूरचे.
राजुरी.
राजुरी नाही, राजूर.
माणसं बारीक येतं.
घेऊन कुठले आहेत म्हणलं बैल?
बैल राजूरचे.
राजुरी,
राजुरी नाही, राजूर, अकोला तालुका राजूर.
अकोल्याचे आहेत.
हा, शेतकरी आम्ही.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत.
हा,
फायनल किती सांगणार जोडीचे?
फायनल देऊ ना 1.70 ला.
कितीपर्यंत? 1.5 पर्यंत
आलं गिऱ्हाईक तर देऊ. आले शेतकरी पाळणार असेल ना 1.5ला देऊ. हा, शेतकऱ्याला देऊ.
शेतकऱ्याला द्यायचे. तर शेतकरी बंधूंना यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांनाच बैल द्यायचे आणि शेतकरी जर आला तर 1.5 लाखाला जोडी देऊ असं त्यांचं म्हणणं आहे.
हा
जर तुम्हाला शेती कामासाठी, शेती कामाची बोली मारितात का?
हा, शेती कामाचे बोलले. हा, नाही नाही, मार्केने कोणी बी धरा, तुम्ही धरून पाहिलं तर काय अडचण नाही.
तर घ्यायचे असतील बैलजोडी तर क्वालिटीचे बैल आहेत, नक्की यांच्याशी संपर्क साधा. आपण यांचा मोबाईल नंबर घेतोय आणि चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत, खरेदी करा. दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
वर कर ना मान.
Mobile number.
9767 3333 51.
हां, काय किंमत सांगितली जोडीची? 1,20,000. कुठले आहेत बैल?
संगमनेर तालुका.
कुठले आहेत बैल?
संगमनेर तालुका.
संगमनेरचे आहेत. फायनल किती सांगणार?
1.10 पर्यंत देऊन टाकू.
1 लाखाला?
1,10,000.
1,10,000. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. मोबाईल नंबर सांगा बरं.
9373 54 18 63.
हां, कामाची बोली आहे का?
हो, कामाची सगळ्याला झोपून नाही, गरीब आहे.
मारित आहेत का?
एक चार दात, एक सहा दात.
चार दात, सहा दात. जात कोणती आहे?
खिलार.
किंमत सांगितली?
त्यांनी सांगा 70 आहे.
70. कसे आहेत दाती?
दोन दोन दात.
पळवलेले आहेत का?
हा, शर्यतीला पण आणि शेती कामाला पण चालू आहेत.
दोन्ही पण चालू आहेत.
दोन्ही पण चालू आहेत.
आणि ते पडायले?
पडायला सांगायला 95 आहे ते आदत आणि दुसरा.
आदत आणि दुसरा.
आदत आणि दुसरा आहे.
त्यांची फायनल किती सांगणार आहे यांची?
यांचे 90 90 सांगा, 90.
फायनल 85
फायनल 85.
85ला द्यायचे.
आणि यांची फायनल?
यांची फायनल 65ला.
मोबाईल नंबर सांगा.
80 87 30 86 15.
काय किंमत सांगितली हो? काय किंमत सांगितली?
त्यांच्या जोडीची, त्या जोडीची 65,000.
आणि हे यांची?
यांचे 55,000.
कसे आहेत दाती?
दोन दोन दाती.
दोन दोन दाती. पळवलेले आहेत का?
फळवण्या शेतीची आहेत.
शेती कामाचे आहेत. कुठून आणले बैल?
हे सांगोला.
सांगोल्याचे. किती आणले होते?
सहा होते.
6 होते, 4 राहिले. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी नाही, व्यापारी.
व्यापारी आहेत. मोबाईल नंबर सांगा.
9960 25 15 76.
मारतात का बैल?
नाही, घरी.
गरीब आहे. केवढ्याला घेतले?
ते 60,000ला.
हा, 60ला.
60.
कशासाठी? शेती कामासाठी.
आमचा फोटो यायला पाहिजे.
येईन ना. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही देवपाडा, कर्जत, रायगड.
कर्जत, कर्जत, रायगड.
कर्जतचे आहेत. आता नेणार कसे आहे बैल?
ते टेम्पो नेणार आम्ही आता.
टेम्पोत नेणार. केवढ्याला घेतले?
60,000ला.
60ला. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
मोबाईल नंबर आहे.
हां.
8378993351.
शर्यतीसाठी घेतला काय? व्यापाऱ्याकडून काय शेतकऱ्याकडून?
व्यापारी कोण? व्यापारी.
व्यापाऱ्याकडून. कितीला बसला?
हा, तो 8,000ला बसला.
कितीला बसला? 8,000ला.
हा, खाली चिप्पड.
आमच्या बैलाचा काढून घ्या चांगलं, आम्ही जवळ राहतो.
काय किंमत सांगितली?
किंमत 70,000 रुपये सांगितले.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
नाही, शेतकरी.
शेतकरी आहेत. कुठले आहेत? कुठले आहेत?
सावरगाव घुले, संगमनेर तालुका.
संगमनेर तालुक्याचे आहेत. फायनल किती सांगणार?
हा, फायनल सांगितले त्यांना 70.
फायनल किती सांगणार जोडीचे? कमी जास्त नाही होणार का काही?
नाही, त्यांना 85 सांगितले होते.
85 सांगितले होते.
70ला द्यायची.
70ला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नंबर आमचा काय पाठ नाही.
पाठ नाही. मारतात का बैल?
बारीक नाही, गरीब आहेत, बारीक पोराने पोराने करायचे.
जाऊ का बाई, शेवट राय चालला बाहेर.
बरं, आता तुम्हाला पटत काय झालं वा चालू गिरायकाला दुसऱ्या का मला
अरे मी याने दावलं होतं, तुला सांगितलं होतं.
म्हणा की
नाही
जुपणी पक्की का मामा?
अरे कुठे झुपजा,
मग काय करायचंय का नका द्यायची मग कुठं?
अरे असं म्हणलं नाही म्हणा, नाही सांगितलं
अहो इथं जेवार म्हणजे असं म्हणजे ह्याच्यात दाखवा की.
त्याचं पडून माप आहे कसं काय.
ए उठून माफ करा की जरा तुम्ही बी.
काय किंमत सांगितली हो? हा, 90.
90,000.
कुठले आहेत बैल?
आळे फाटा.
आहे फाट्याचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. कामाची बोली का?
गाडीला झोपलेले, गाडीला झोपलेले.
गाड्याला झोपलेले आहेत. मारतात का?
नाही.
नाही मारती. मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 99 603791.
फायनल किती सांगणार? फायनल किती सांगणार?
फायनल 85,000.
85.
आजचं मार्केट रिवर्स आहे बोली.
रिवर्स आहे का? का बरं?
अरे तुला पोराचं लगीन करायचं, चांगला बैल घे दारात बांधाया. हा? चांगला बैल घ्यायचा बाजारात, असा बैल घेतलाय हलका, पोराचं लग्न करायचं, देईन का कोणी पोर तुला? हा? 50-50 हजाराचा बैल घ्यायचा.
मोजर.
काय किंमत सांगितली? किती किंमत सांगितली? 25. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. कुठले आहेत?
नेपती लिमगाव.
नगरचे आहेत. फायनल किती सांगणार याचे?
फायनल 23,000.
23,000. मोबाईल नंबर द्या ना.
940 47 45 729.
हां.
हा, तो म्हणला की मी नाही घेतली.
तुमचे आहेत का? काय किंमत सांगितली?
किंमत 95.
95,000. कामाची बोली का यांची?
हा, सगळ्या झुपलेला केली.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. कुठले आहेत तुम्ही?
सावरगाव. सावरगाव बोले संगमनेर.
संगमनेरचे आहेत.
हो मॅडम, ऐका ना, याला थोडं मध्ये घ्या. काय काय दर सोमवार तुमच्या लगेच बघतो, त्याच्यामुळे म्हणलं मला सकाळपासून आल्यापासून म्हणलं.
फायनल किती सांगणार यांचे?
फायनल देऊ 85.
85ला. दोनच आणले होते.
हा, दोन.
मावशी, यांचा व्हिडिओ परभणीचे व्यापारी आहे मोठे.
दोनच आणले.
कसे आहेत दात?
हा, करतात करतात.
दाती कसे आहेत? कडदात करतात. मारतात का?
नाही नाही, गरीब आहेत एकदम.
मोबाईल नंबर सांगा.
99 21 12 04 0.
हां. काय किंमत सांगितली?
यांचे 55,000 रुपये.
55. फायनल किती सांगणार?
50,000, 50,000.
कसे आहेत दाती?
चौशे.
चौशे आहेत. पळवलेले आहेत का?
हा एक पळवेले.
हा पळवतोय. मोबाईल नंबर सांगा बरं.
95 99 45 77.
हां. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी. गाव कोणतं?
सावरगाव.
सावरगाव.
काय किंमत सांगितली बाबा?
85,000 रुपये.
85. कुठले आहेत बैल?
पहिला खातगाव टाकळीचे.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याचे आहेत. फायनल किती सांगणार?
हा,
फायनल किती सांगणार?
फायनल त्यांचे 85,000 सांगतो सुरुवातीला, फायनल त्यांचे 75,000.
हां, 75 पर्यंत देणार. कामाची बोली आहे का?
हा, कामाची बोली.
मारतात का?
नाही नाही,
माईकाची बात तुम्ही काही माहिती.
मारकरे पोरं बाया माणसं कोणी जाईल का
मोबाईल नंबर,
हा, मागीची गॅरंटी.
थोडी माणसं.
आता काम हाकण्याच्या आईच्या वाजता हे गरम बैल जास्त चालत काना काना.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 8275 897052.
हां.
500 द्या. दे अण्णा.